घाबरली रे, घाबरली. अगली बार आऊंगा ना, इसको ही लेके जाऊंगा.
अरे भेटत नाही, सांग ना.
लक्षात ठेव, परत येणार ना परत त्या तुलाच घेऊन जाणार, लक्षात ठेव. हा, आता जातोय, पाहिजे काय? हा, एक नेलाच आहे पळून. हा, पळून नेलाच ना, परत ये ना परत, त्या खांद्यावर उचलून नेन. हा.
तर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत कोटुंब्यामध्ये. आज आपल्यासोबत सिद्धनाथ आणि साहिल आहे. आज कुर्ल्या पकडायला जाणार आहोत. आज नागपंचमीचा दिवस आहे. जर कोण चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर चला जाऊया कुटुंबामध्ये. आता पहिला आपण सिद्धनाथाच्या घरी जाणार आहोत. आता आपण आलो आहोत मंदिरामध्ये. बघा मित्रांनो, आता आपण आलो आहोत सिद्धनाथाच्या इथं. बघा, आज चाललो आहोत कुटुंबात. म्हणजे काय, कुर्ल्या पकडायला सर्व सामान घेतलेलं आहे. बघा, काडू वगैरे.
सब करेंगे.
ती बाजूची पण घे. त्याची तोडून घे साईडची.
मी पण करू काय मग लॉगिंग स्टार्टिंग असं धरून असं मोबाईल.
तू की जाताना सोडत घे ना, तू तो तो काढून घे तो.
नाही नाही.
इकडं.
काढून जाणार नाही त्याची. काढू बिडू घातला म्हणजे सर्वांना सांगून तुम्हाला ठेवायला लागणार आहे. मी करणार नाही. तुम्ही तुमचीच करणार आहे. हा ब्लॉगरचं पाहिजे पाहिजे मेला कामं करतात, नाही तर वाटत नाही.
दिसत नाही पण. जावा, मी घरी जातो इकडनं.
मित्रांनो, आता पण आलो आहोत कुटुंबामध्ये. बघू शकता.
करता करता फोन.
आता खेकडे पकडणार आहोत आणि चालेल तयारी खेकडे पकडायची. बघा, दोघांनी साईड खेकडे वगैरे तयारी करतात. काडू वगैरे लावायचं अजून.
राहू दे, अरे खालनं तुझून दे आम्ही.
मित्रांनो, आपली ही काठी तयार झाली आहे, ही बघा, हे बघा. आणि आता हे समोर बघताय ना, हे साहिलच्या हातामध्ये बघा, ही आपली नारळाची झाऊल ना, नारळाच्या झावलाची पात असते ना, ती घ्यायची आणि त्या पातीला पूर्णच साफ करून घ्यायचं.
चल घे, घालून दे
म्हणजे त्याच्या आतली जो जो देठ असतो ना पात्याचा, तो पूर्ण आपल्याला लागणार आहे.
अरे काय नाही बांध त्याला. खालती घे, अजून खालती घे, जा खालती घे.
आणि त्याला जे पूर्ण शेवटचं टोक असतं ते तोडून मध्यभागी बघा अशा प्रकारे काडू घुसवायचा आणि त्याला व्यवस्थित बांधून घ्यायचा दोऱ्याने.
हा एवढी नको घे. हा दुमडून बांधून घे दोन एवढी होते. हा घे.
हा तर बाजूला दोरा आहे बघा. हे काम आपला आता विघ्नेश करतोय आणि इकडं साहिल पाती काढतोय. हा बघा, अशा प्रकारे तो काडूला धागा गुंडाळून घ्यायचा. जास्त नाही भेटले, तेवढेच आपले भेटलेले. त्याला काडू बोलतात.
इतनी ही संपत्ती है हमारे.
हे जमिनीत कुठेही भेटतील तुम्हाला, म्हणजे खाजं वगैरे टाकलेलं असतं ना, तर त्या ठिकाणी आपल्याला हे भेटू शकतं. तर आपली दुसरी सुद्धा काठी तयार झाली आहे बघा.
खिशात ठेव आपण.
ना तोडा पाहिजे तो साहिल, तोडी तो.
कापून घेतो जरा.
बांधायला पाहिजे ना.
नाही तोडायला.
ओके.
लाल नाही पांढरी लावायची मला आपल्याला.
आणि आपल्या हे बघा, आपली दुसरी काठी पण तयार झाली. याला काडू बांधलेला आहे बघा. म्हणजे आपण जिथं बिल दिसेल ना आपल्याला कुर्लीचं, त्या बिलामध्ये घातलं की त्या जोडीला आपला हा एक दोरा असणार आहे. ती प्रोसेस तुम्हाला पुढं दाखवतोच, पण आपलं आधी हे काम आधी पुरं करूया. हे बघा, हा बघा अशा प्रकारे आपला काडू टाकून घ्यायचा. इकडे पाणीसुद्धा कमी झालं आहे. आपल्याला कोयनीसुद्धा लावायचे आहेत, तर उद्या प्लॅनिंग आहे आपला, तो बघूया सक्सेस होतो काय.
उद्या काय, उद्या नाही दाखवा उद्या.
हा उद्या का. हे बघा, आपल्या दोन काट्या तयार झाल्या. ते रशीवाले पण दोन बनवतोस ना, की एक बस झाली?
त्याची नाही एकच.
एक बस झाली सर.
दोन आणलेस ते, तू दोन आणले अगोदर सांगायचं, दोन केलेले.
तू एक करवले असतोस, मी एक करवले असतो.
नको तूच घरो बा.
नाही मी नाही करवणार, मला येत.
<laughs>
मी करू.
तर मित्रांनो, हे बघा, आपल्या दोन काट्या तयार झाल्या आहेत. एकाला काढू लागलेला आहे आणि एकाला दोरा बांधलेला आहे. हा दोरा आहे ना, याच्यामध्ये टाकून घ्यायचा असा आणि आपल्या जिथं बिल दिसेल ना, त्या बिलामध्ये हा घातला की कुर्लीने पकडला ना, पूर्णपणे पकडला पाहिजे कुर्लीने. आणि नंतर पुन्हा हा धागा आहे तो पूर्ण त्याच्या हातामध्ये गेला ना, ते पूर्ण असा फिरून घ्यायचा. तुम्हाला ही प्रोसेस पण दाखवतो. चला जाऊया पकडायला.
इथं ट्राय कर, हे बघ बिल आहे आपलं. हा हे बघ, टाक ह्याच्यात टाक.
चल टाक इथं. टाक लवकर.
आता आहे काय बघ. झूम का नाही राहत?
नाही.
नाही.
आहे काय? हा? आहे काय?
हे मासा होता.
हा कोण?
नाही आहे, कोण काय कोण इकडे ते बघत नाही कोण. चल.
हा आहे काय? काढ चल, हाताने बदलू दाखवूया. <laughs> आता छोटी भेटली.
बघ, दुसरी कोल्ली, दुसरी कोल्ली.
हा आलो आलो आलो. कुठं आहेस? कुठं आहेस? हा काढला खाल्ला? हा काढू खाल्ला? हा
खाल्ला ना त्यानं? अरे मी काय म्हणतो माहिती आहे विघ्नेश, ह्याला आणलेला म्हणून आज हा पनवती आहे साला, एक कुर्ली नाही गावत.
हा काय
ह्याला आणलेला म्हणून काय भेटत नाही की काय? हा
आणलेला मग
काय रे, ही पिशवी पण रिकामी यांची बघ.
मासं वाढतात.
हा?
मासे वाटतात.
तू आलास म्हणून भेटत नाही की काय आहे?
प्लॅनिंग कोणाचा होता?
तुझा आम्हाला माहित ते कोणता होता प्लॅन ह्याचात ना.
अरे टाकलं की मासा पकडतो.
मासा नसेल, काढू असेल बघ.
कुर्ल्या गेला कुठं? श्रावण म्हणून फिरायला गेला की काय?
हा घे घे, विघ्नेशला भेटला की.
हा?
विघ्नेशला भेटला. श्रावण आहे ना,
श्रावण म्हणून कुर्ल्या फिरायला गेला की?
आता माहित का, बघूया. ह्या वर्षी कुर्ल्या आणल्यास की नाही तू पकडायला? हा
काय समजत नाही, कुठे गेले यार? काय रे?
दिवस.
आहे काय?
हाय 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 हाय.
थांब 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 हा थांब थांब थांब.
हा थांब थांब थांब, बारकी आहे बारकी आहे पण हाय.
अरे थांब थांब थांब.
थांब थांब थांब, ए मी आला, तू जाऊ नको. अरे तू जाऊ नको, मी आला, तू सोडशील ए. हा साला सोडणार आहे, सोडलीस ना आता दाखवतो आता. एक रस्सा खाईन तापण नाही. हा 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 या.
तुला काढलं 100%.
100% त्याच्यातले 1% बघा, 99% होती.
गाडी साली दोन्ही डेंग पकडते, एका डेंग नाही पकडी. बघतो आज याला गरगर होणार आहे.
कर कर कर.
गर गर वा.
आले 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 आले, पाहिलं पाहिलं. हाय हाय हाय. ये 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 ग ये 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 ये.
टाक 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 टाक. सोडली मेलव तिला पण. शे
आता येतो, हा येतो, बाय बाय, फिर मिलेंगे, चलता हूँ. चला बाय, चलो चलो. हा काय करतो?
साल्यानो पकडता नाही येत, बोला ना, कशालाच एवढं करायचं? हा?
इथली मी दोन खाल्ला ना त्यानं.
खांद्यावरतून घेऊन जातो उद्या. चल हा बघ, हा काय तर वेगळाच करतोय.
आपण हा काय करतो?
तिथं चल तिथं.
चांगला मासे पकडतोय.
हो.
भावांना आजचा प्लॅन केला होता पण तो काय कुर्ल्या काय भेटल्या नाही आपल्याला. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाऊससुद्धा आला आहे, आता घरी जायचं आहे. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.